भास्कर जाधव, सुनील प्रभू हे नार्वेकरांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. विधानसभा अध्यक्षांच्या भेटीला ठाकरेंचे नेते पोहोचलेले आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. भास्कर जाधव, सुनील प्रभू हे यावेळेस नार्वेकर यांची भेट घेण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, ही भेट नेमकी कशासाठी, काय अधिकची माहिती?
स्नेहल, नक्कीच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आहे ती विरोधी पक्ष नेत्यासंदर्भामध्ये सध्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि विरोधी पक्षासंदर्भातली आज एक महत्त्वाची बैठक देखील महाविकास आघाडीची पार पडलेली आहे. आणि जर विरोधी पक्षाच्या नावांच्या चर्चेमध्ये खरं तर बघितलं असेल तर भास्कर जाधव असतील, सुनील प्रभू आणि आदित्य ठाकरे या तीन जणांची नावं आहेत त्या आघाडीवर सध्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ही भेट आहे का असं देखील म्हटलं जात आहे, कारण की अद्यापही विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं पत्र आहे ते देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे या भेटीनंतर विधानसभा अध्यक्ष यांना पत्र दिलं जात आहे का हे देखील.
काय नेमकं या भेटीचं कारण आहे ते स्पष्ट होईल. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य सुरू झाल्याची माहिती आहे. ठाकरे गटानं विरोधी पक्षनेते पदासाठी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र दिल्याची माहिती आहे. कोणतीही चर्चा न करता ठाकरे गटात नाव दिल्यानं काँग्रेस नाराज असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेसनंही दावा केला आहे. विधान परिषदेत महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आमदार काँग्रेसचे आहेत. काँग्रेसकडून सतेज पाटील यांचं नाव यामुळे चर्चेत आहे. त्यामुळे ठाकरे गट विधान परिषदेत काँग्रेसला संधी देणार की विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला सोडणार याकडे आता लक्ष लागलंय.
मंत्र्यांची मनमानी चालू राहील, भ्रष्टाचार मो भ्रष्टाचारी मोकाट सुटतील, त्यांना वेसण घालण्यासाठी लोकशाहीनं, संसदीय लोकशाहीनं आणि संविधानानं विरोधी पक्षनेत्याची तरतूद कॅबिनेट दर्जासह केलेली आहे. आणि असा कोणताही नियम नाही आहे. अनेक राज्यामध्ये चार किंवा पाच सदस्य असलेल्यांना सुद्धा लोकशाहीची बूज राखण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद मिळालेलं आहे. इथे तर आमचे एकत्रित मिळून पन्नासच्या वर आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेचा विरोधी पक्षनेता व्हायला मला कोणती अडचण दिसत नाही.
विधानसभेमध्ये शिवसेना हा पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला पाहिजे. विधिमंडळाच्या कामकाजातली जी काही परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा विरोधी विरोधी पक्षाचा नेता असतो, ज्याचा बहुमतामध्ये असेल त्यांचा मुख्यमंत्री होतो. हे आमची परंपरा आहे आणि आपला नियम आहे. त्यामुळे त्याला कोणाला हटवा आणि कोणाला बसवा हा विषय त्याच्यात होऊ शकत नाही.
तर धनंजय मुंडे हे आजच राजीनामा देणार का याची आता जोरदार चर्चा आहे. कारण धनंजय मुंडेंनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली. एकीकडे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंनी फडणवीसांची भेट घेतली. धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी आजाराचं निदान झालं आणि त्यामुळे या आजाराचं कारण देत मुंडे राजीनामा देणार का याचीही आता चर्चा आहे.
मला बेल्स पॅरालिसिस झाला. Can't speak.
तर मुंडे आणि फडणवीस यांचा लिफ्टमधून एकत्र प्रवास देखील झालेला आहे. विधानभवनातील लिफ्टमध्ये दोन्ही नेत्यांनी एकत्र प्रवास केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. लिफ्टमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय चर्चा झाली का याबाबत उलटसुलट चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय होणार का याकडेही आता लक्ष लागलंय.
मला वाटतं आता ते मंत्री आहेत धनंजय मुंडे, सकाळपासून आम्ही सगळे सोबत आहोत, सगळेच मंत्री आमदार आम्ही सोबत आहोत. आता एका लिफ्टमध्ये काय फक्त धनंजय मुंडे जायचं, त्याच्याबरोबर कोणी बसायचं नाही, जायचं नाही त्या लिफ्टमध्ये, असं कुठे आहे का? आता इथे लिफ्टमध्ये एवढी लाईन लागलेली आहे, गर्दी आहे, असतील सोबत.
पण लिफ्टमध्ये
सीएम साहेबांकडे काही कामाने गेले असतील, बोलले असतील. मला वाटतं असं अजिबात समजण्याचं कारण नाही.
नामाच्या बऱ्याच चर्चा.
सगळ्यांशी ते चर्चा करतायत, बोलतायत, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होते आहे. पण मला वाटतं की काहीतरी वेगळंच चाललेलं आहे, लिफ्टमध्ये सगळे बसले सोबत गेले म्हणून, असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी देखील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. संतोष देशमुख आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणी ही भेट झाल्याचं बोललं जात आहे. सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धस यांनी मुंडेंच्या राजीनाम्याचीही मागणी केलेली आहे. महाविकास आघाडी मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेणार आहे. महाविकास आघाडीची या संदर्भात एक बैठक पार पडली आणि या बैठकीत मुंडे आणि कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी आक्रमक होण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात महाविकास आघाडी उद्या स्थगन प्रस्ताव देखील आणणार आहे. विधान परिषदेत माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावरून गदारोळ झाला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली आणि यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे, सुनावणीनंतर त्यावर निर्णय होणार असल्याचं सांगितलं आहे.
माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री, एक कृषी मंत्री यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही, दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे.
आपल्याला माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर केलं,
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता, दोन दिवस थांबले.
शोक प्र- आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण.
माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
तर विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरही उपस्थित होते. या बैठकीत कोकाटेंच्या राजीनाम्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कोकाटेंना कोर्टानं दोषी ठरवत दोन वर्षांची शिक्षा सुनावली. त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विरोधी जे आहेत ते आता प्रचंड आक्रमक झाले आहेत. स्वतःला वाचवण्यासाठी मंत्री धनंजय मुंडेंची धडपड सुरू असल्याची टीका करुणा मुंडेंनी केली आहे. धनंजय मुंडे छातीठोकपणे सांगतात, वाल्मिक कराड त्यांचा माणूस आहे. मुंडेंसारख्या व्यक्तींना मंत्रिमंडळात ठेवून राज्य सरकार अशा क्रूर वृत्तींना पाठबळ देत असल्याचा घणाघात करुणा मुंडे यांनी केलेला आहे.
हा, तेचसाठी त्याच्यासाठीही त्यांची धडपड चालू आहे ना, की कुठे ना कुठेतरी त्यांना व- आपल्या स्वतःला वाचवायचं आहे, आपलं पद वाचवायचं आहे. त्याच्यामध्ये आणि दिलेला आहे, पक्षांनी पण दिलेला आहे, दुसरी वेळ दिलेला आहे, त्यांची बहिणीला पण दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय ते नाही आहे. पण आज गोष्टी हे आहे जे तुम्ही क्रूर वृत्तीला हे ना तुम्ही सपोर्ट करता. वाल्मिक कराड त्यांनी छाती ठोकपणे सांगितलेलं आहे की वाल्मिक कराड जे आहे माझा व्यक्ती आहे आणि सगळे पुरावे समोर आहे आज.
औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वादग्रस्त वक्तव्य सपाचे आमदार अबू आझमींनी केलं आहे. संभाजीराजे आणि औरंगजेबमध्ये धर्माची लढाई नव्हती असं आझमींनी म्हटलं आणि यावर आदित्य ठाकरेंनी टीका केली. आझमींवर फडणवीसांनी कारवाई करावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. तर आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं उपमुख्यमंत्री शिंदेंनीही म्हटलंय.
सब गलत हिस्ट्री दिखाई जा रही है. औरंगज़ेब रहमतुल्लाह अलैह ने बहुत सारी मंदिरें बनवाई हैं और आप बनारस में जाकर देखेंगे, एक एक बच्ची, पंडित की बच्ची को जब उनका ही एक सिपह सालार उसके साथ शादी करना चाहता था, उन्होंने उस सिपह सालार को दो हाथियों के बीच पैर बांध करके वो मार दिया और उन पंडितों ने उनके लिए एक मस्जिद बना के दिया वहाँ पर. क्या बात करते हैं, ये गलत हिस्ट्री दिखाई जा रही है.
तो आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता, बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है।
तो संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या किया?
अरे सिर्फ लड़ाई, सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, रा, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी उसमें.
बघा, एक महत्वाचं आहे, मी आधी देखील सांगितलं होतं की हे जे वक्तव्य करतायत ते कोणाची सुपारी घेऊन करतायत, कोणाचे वाद निर्माण करायचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्रात वादाची वादाची ठिणगी पाडण्याचा प्रयत्न करतायत, हे मी आधीही सांगितलं होतं. आपल्याला आठवत असेल पोडियमवर पण सांगितलं होतं की कोणाचा इशारा होतो आणि कोण उठतं काय बोलायला. ह्याच्याकडे मला वाटतं कारवाई झालीच पाहिजे याच्यावर. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये असं जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मला वाटतं एक महत्वाचं आहे, आता इतिहासात न जाता छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणी असं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे.
तर आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने, त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे. खरं म्हणजे अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. या अबू आझमी हिला औरंगजेब चांगला प्रशासक होता, त्याचं कौतुक करणं हे तर महापाप आहे. आणि म्हणून या अबू आझमी यांनी माफी मागितली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांच्यावर ज्यांनी देशभक्ती दाखवली त्यांच्या विरोधामध्ये बोलणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे.
आणि आता बातमी लाडक्या बहिणींसाठीची आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो महिला दिनाला म्हणजे आठ मार्चला मिळणार आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता कधी द्यायचा त्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता.
तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतोय, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाढीव हप्त्यावर चर्चा होण्याबाबत प्रश्नचिन्ह आहे. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्यावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय होईल असं महायुतीचे नेते सांगत होते. मात्र महायुतीच्या सरकारमध्ये याबाबत कुठलीही चर्चा नाही. त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या एकवीसशे रुपयांच्या हप्त्याच्या वचनाचं काय असा सवाल आता विचारला जातोय. मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. मार्च महिना मुंबईकरांसाठी असह्य ठरू शकतो, कारण मार्च महिन्यात सरासरीपेक्षा तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. संपूर्ण महिनाभर हवामान उष्ण आणि दमट असणार आहे. काही वेळेस ढगाळ वातावरणाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. मार्च महिन्याच्या शेवटी तापमानाच्या पाऱ्यात आणखीन वाढ होण्याचा अंदाज आहे. तर मुंबईमध्ये कुठे किती तापमान होतं त्यावर एक नजर टाकूयात. कुलाब्याला तेहतीस अंश सेल्सिअस, सांताक्रूझमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस. मुंबईकरांना घामाच्या धारा लागल्याचं दिसतंय. मुंबईचं तापमान वाढलेलं आहे.
नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळांमध्ये आता बदल झाला आहे. दुपारच्या ऐवजी सकाळच्या सत्रात शाळा भरणार आहेत. उन्हामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळा ज्या आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत. उन्हाळी सुट्ट्यांपर्यंत सकाळच्या सत्रात या शाळा भरणार आहेत. सकाळी साडेसात ते दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत या शाळा असतील. आजपासून निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. उन्हाच्या तडाख्यामुळे दुपारच्या सत्रातल्या शाळा ज्या आहेत त्या आता सकाळी होणार आहेत. तुम्ही घरात मांजर पाळताय तर सावधान, कारण भारतात पहिल्यांदाच पाळीव मांजरींमध्ये बर्ड फ्लू आढळलाय. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडामध्ये बर्ड फ्लूनं अठरा मांजरींचा मृत्यू झालाय. अठरा मांजरींच्या मृत्यूनंतर नमुने चाचणीसाठी पाठवण्यात आले होते, ज्यामध्ये आणखीन दोन मांजरींमध्ये बर्ड फ्लू आढळून आला. मांजरींच्या संपर्कात आलेल्या पासष्ट लोकांचे नमुने तपासण्यात आलेत, मात्र ते निगेटिव्ह निघाले. मांजरींच्या संपर्कात आलेल्या लोकांना खबरदारी घेण्याचा सल्ला प्रशासनानं दिलेला आहे. मांजरीला मोकळं फिरू देऊ नका, नेहमी घरात ठेवणं चांगलं. अशी मांजरींची काळजी घ्यावी लागेल. मांजरींना कच्चं दूध, मांस किंवा कच्चं अन्न देऊ नका. मांजरींमध्ये देखील बर्ड फ्लू दिसला आहे. बाहेरच्या प्राण्यांसोबत मांजरींचा संपर्क टाळा. तुम्ही जर मांजर पाळत असाल तर मात्र या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. उंदीर तुमच्या घरात येऊ नयेत यासाठी देखील विशेष प्रयत्न करा. घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमचे बूट स्वच्छ करा. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीनं आत्महत्या करावी वाटते असं सांगितलंय. ही माहिती वकील असीम सरोद यांनी दिलेली आहे. पीडितेबद्दल असंवेदनशील विधान करू नये, पीडितेनं पैसे घेऊन शारीरिक संबंध ठेवले होते असा काहींनी आरोप केला होता, त्यामुळे पीडितेला नाहक त्रास होत असल्याचं असीम सरोदे यांनी म्हटलंय.
त्रास होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे, कारण की जे वक्तव्य केले गेले त्यामुळे त्या मुलीने आम्हाला सांगितलं, वसंतराव मोरेंना मला, की मला आत्महत्या करावं वाटते, इथपर्यंत मला वाईट वाटत आहे. ती सुशिक्षित मुलगी आहे जिने आपल्यावर झालेला अत्याचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिच्या बाजूने न उभं राहता अशा असंवेदनशील पद्धतीने जे वक्तव्य करतात त्यांच्यावर मनाई हुकूम माग मागण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि कोर्टाने उद्या अकरा वाजता सुनावणी ठेवलेली आहे.
तर स्वारगेट बलात्कार प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपी दत्ता गाडेनं दोन वेळा अत्याचार केल्यानंतर पीडितेला गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर तिनं त्याला जीवे न मारण्याची विनंती केली. पीडित तरुणी फलटणला निघाली होती. तिनं काढलेलं तिकीटही पोलिसांकडे पुरावा म्हणून जमा करण्यात आलेलं आहे.
तर वळूया पुढील बातमीकडे. लातूरमध्ये एसटीचा भीषण अपघात झालाय. धावत्या बस समोर दुचाकी आल्यामुळे ही बस उलटली आहे. एसटीमध्ये तब्बल बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. दोन ते तीन जणांचा यावेळेस मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तर आपण बघतोय बेजबाबदारपणे यावेळेस या दोन दुचाकी चालकांमुळे इतका भीषण असा अपघात झालेला आहे. अख्खी एसटी बस पलटी झाली. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या न्यूज पॉईंट ट्वेंटी मध्ये. धनंजय मुंडे आजच राजीनामा देणार का याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. कारण धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली. धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी आजाराचं निदान झालेलं आहे आणि त्यामुळे या आजाराचं कारण देत मुंडे राजीनामा देणार का याचीही चर्चा सुरू आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. संतोष देशमुख आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणी ही भेट झाल्याचं बोललं जात आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी धस यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. मुंडे कोकाटेंवरून रोहित पवारांनी सरकारला सवाल केलेला आहे. सरकार आज दोन राजीनामे घेणार का असा सवाल त्यांनी विचारला. सरकारला अहंकार, नैतिकता राहिलेली नाही असं वक्तव्य देखील यावेळेस त्यांनी केलेलं आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. मुंडेंचा राजीनामा घेतल्यास महाराष्ट्रात उद्रेक होईल, ओबीसी समाज मंत्रालयाला घेराव घालेल असा इशारा ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी दिला आहे. मंत्री धनंजय मुंडे हे आता सत्र न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. करुणा मुंडे प्रकरणी वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडेंकडून आव्हान देण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. चहापान कार्यक्रमात अजित पवारांनी धनंजय मुंडेंशी बोलणं टाळल्याची चर्चा आहे. चहापान कार्यक्रमात धनंजय मुंडेंकडे न बघताच अजित पवार पुढे निघून गेले. मुंडेंचा मात्र अजित पवारांसोबत बोलण्याचा प्रयत्न सुरू होता. तर एक महत्त्वाची बातमी, रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वर समुद्रकिनारी टेम्पो अडकलेला आहे. स्थानिक ग्रामस्थांकडून पिकअप टेम्पो काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र समुद्राला आलेलं उधाण आणि उसळणाऱ्या लाटांमुळे स्थानिकांचे प्रयत्न असफल ठरत आहेत. दोरीच्या साहाय्यानं टेम्पो समुद्राच्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. जुन्या मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी चालकानं टेम्पो समुद्रात नेला होता. समुद्राच्या भरतीचं पाणी वाढल्यामुळे टेम्पो पाण्यात बुडला आहे. पिकअप टेम्पो समुद्रात बुडला. हा टेम्पो बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले आहेत.
तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का? एकापेक्षा जास्त तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर सावध व्हा, कारण तुमच्यावर कारवाई होऊ शकते. असाच एक मेसेज व्हायरल होतोय. त्यामध्ये कारवाईबाबत दावा करण्यात आलाय. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली, त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूयात.
दोन पॅन कार्ड काढाल तर जेलमध्ये जाल. डुप्लिकेट पॅन कार्ड वापरणाऱ्यांनो सावधान. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? एकापेक्षा जास्त पॅन कार्ड तुमच्याकडे असतील तर वेळी सावध व्हा आणि एकच पॅन कार्ड वापरा, नाहीतर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. हे आम्ही का म्हणतोय तुम्ही हा रिपोर्ट पाहिल्यानंतर कळेल. कारण काही लोक दोन दोन पॅन कार्ड वापरतायत, त्याचा गैरवापर करत असतात. मात्र आता दोन पॅन कार्ड आढळल्यास गंभीर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. तसा एक मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. तुमच्याकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असतील तर सावध व्हा. आयकर विभागानं डुप्लिकेट पॅन कार्ड धारकांवर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. हा मेसेज व्हायरल होतोय, त्यामुळे याची माहिती सगळ्या पॅन धारकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मात्र खरंच दोन पॅन कार्ड असतील तर कारवाई होणार आहे का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. एकापेक्षा जास्त पॅन कार्ड वापरणं कायद्यानं गुन्हा आहे. करदात्याला एकापेक्षा जास्त पॅन कार्ड ठेवता येत नाही. डुप्लिकेट पॅन कार्ड बनवलं असेल तर सरेंडर करा. पॅन कार्ड एकापेक्षा अधिक असल्यास दहा हजार रुपये दंड आहे. बँकिंग आणि आर्थिक व्यवहारांमध्ये समस्या येऊ शकते. दोन पॅन कार्ड असल्यास कारवाई होऊ शकते, हा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. त्यामुळे तुमच्याकडे दोन पॅन कार्ड असतील तर लगेचच सरेंडर करा. पण दोन पॅन कार्ड असल्यास एक सरेंडर कसं करायचं ते देखील पाहूयात. तुमच्या जवळचं अतिरिक्त पॅन कार्ड ताबडतोब सरेंडर करा. एन एस डी एल किंवा U T I I T S L च्या पोर्टलवर जा. आवश्यक कागदपत्र जोडून फॉर्म सबमिट करा. सरेंडर केलेल्या पॅन कार्डची पावती मिळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे असलेलं अधिकचं पॅन कार्ड सरेंडर करा, नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल. Bureau report, Saam T V news.